बिजगर्णी ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे गावातील गटारीच्या अपुऱ्या बांधकामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. गावात तयार होणाऱ्या कचऱ्यात प्लास्टिक, काचेच्या बाटल्या व इतर टाकाऊ वस्तू पावसाच्या पाण्यासोबत गटारीतून वाहत जात थेट शट्टुप्पा तर्याकर या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन साचत आहेत. पावसाळ्यात शेतामध्ये भात, ऊस यासह इतर पिकाची लागवड करत असताना काचेच्या तुकड्यामुळे शेतकऱ्यांना गंभीर इजा होऊ शकते. प्रसंगी काही शेतकऱ्यांच्या पायाला काचा लागण्याच्या घटनाही घडल्या असून यामुळे त्यांच्या जीवावर बेतणार आहे. याशिवाय शेतात कचरा साचल्यामुळे पिकाचे देखील अतोनात नुकसान होण्याची भीती निर्माण झाली आहे. बिजगर्णी ग्रामपंचायतच्या हद्दीतील कावळेवाडी रस्त्यावर असलेल्या गटारीचे बांधकाम अर्धवट स्थितीमध्ये असून त्यामुळे गावातील सांडपाणी आणि पावसाचे पाणी थेट शेतामध्ये जाऊन साचत आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतकडे अनेक वेळा तक्रार दाखल केली असली तरी अद्याप त्याची दखल घेतली गेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीने तातडीने येथील गटारीचे अपूर्ण असलेले बांधकाम पूर्ण करून पुढे त्या नाल्याला जोडणी करावी, जेणेकरून गावातील सांडपाणी थेट नाल्यात जाईल, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
पंचायतमार्फत जे गटर बांधलेलं होतं आणि त्याच्या पुढील कामकाज तिथे त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांनी ते गटार पूर्ण करून काय आमच्या शेतामध्ये संपूर्ण पावसाचं पाणी, काचा, बाटल्या, प्लॅस्टिक वगैरे सगळे आलं आहे. आम्हाला जनावरांना गवत आणण्यासाठी मुश्किल झालेलं आहे. तेव्हा ग्रामपंचायतीनं समोर पुढचं गटार पूर्ण करून आम्हाला द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे.
या संदर्भात काय मागणी वगैरे कुणाला सांगितलं काय या संदर्भात?
आम्ही बऱ्याच वेळेला पंचायत सदस्यांना सांगितलेलं होतं, कारण सुरुवात केलेलं होतं गटार बांधण्यासाठी, त्यावेळेला सांगितलेलं होतं. त्यांनी ते कॉन्क्रीटचं गटर बांधलेलं आहे, पण पुढील कामकाज त्यांनी ते तसंच ठेवलेलं होतं. एस्टिमेट प्रमाण आपण केलेलं आहे असं म्हणून एवढं सांगितलंय, पण पुढं पाणी जाण्याचा त्यांनी कधी विचार केला नाही आणि येऊन कधी त्यांनी बघितलेलं नाही आहे. त्याला त्यावेळेला आम्ही जाणीव करून दिलेले होते, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पण सध्या आम्हाला जो आमचे जे नुकसान झालेले आहे त्यासाठी त्यांनी काय करावं, गटार परिपूर्ण करावं काय आणि आम्हाला काय न्याय द्यावा, हे दुसरं काय नाही. आम्हाला आमची हीच अपेक्षा आहे, आमची मागणी आहे.